हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता आम्ही आलो आहे म्हैसूरमध्येच, पण mysorepalace बघायचं आहे. खूप जुना आहे पॅलेस आणि बाहेरून मी तुम्हाला व्ह्यू दाखवते कशा पद्धतीचं आहे ते. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, बाहेरूनच दाखवणार आहे आता. चला.
म्हैसूरच्या पॅलेसमध्ये आतमध्ये जाण्यासाठीची ही भव्य दिव्य कमान. पॅलेसच्या बाहेर इथं चेक केलं जातं सगळ्या बॅगा वगैरे. आणि म्हैसूर पॅलेसचा हा परिसर आहे. खूप देखणी अशी ही म्हैसूर पॅलेसची वास्तू आहे, सुप्रसिद्ध, अगदी जगभरातून लोक इथे येतात. हा राजवाडा बाहेरून इतका देखणा आणि सुंदर आहे, आतमधून कसा असेल ही उत्कंठा तर लागून राहिलेलीच. आणि सगळेजण फोटोशूट, सेल्फी काढण्यामध्ये दंग होते. आणि हा शिल्पकलेचा एक उत्तम आणि अद्भुत असा नमुना.
पॅलेसचा व्ह्यू बघू शकता, मी बॅक साईडला तुम्हाला दाखवत आहे. आणि खूप सुंदर असा ना हा राजवाडा आहे, मस्त असा. आणि बगीच्यामध्ये जर गुलाबाची फुलं जर म्हणाल ना तर इतकी गुलाबाची फुलं आहेत, किती दिसतात बघा.
या ठिकाणी आता आमच्या ट्रिपमधील ग्रुप फोटो घेण्याचं चाललेलं आहे सर्वांचं. राजवाड्यामधील हे आहे मध्यवर्ती कुस्तीचं मैदान. दसऱ्या दिवशी इथे कुस्ती होतात. ही सगळी माहिती गाईड घेतल्यामुळं मला सुद्धा समजली आणि आम्ही सगळेजण जाणून घेत होतो. आता हा जो बॅक साईडला महाल पाहत आहात तर या महालामध्ये राजा महाराजांच्या काळातील लग्न समारंभ या ठिकाणी पार पडायचे आणि अजूनसुद्धा लग्न वगैरे होतात. या दालनामध्ये म्हैसूरवरती राज्य केलेल्या राजांची पेंटिंग पाहायला मिळतात.
राजा रविवर्मांचे हे पेंटिंग आहे. चंदनाच्या लाकडांच्या पेट्यांमधून राजाला इन्व्हिटेशन दिलं जात होते. आणि हे जंगली म्हैशीचं पायांचं स्टूल बनवलंय शो पीससाठी. दसऱ्याच्या वेळी ना ह्या अशा पद्धतीचा इथं दसरा उत्सव साजरा केला जातो. आणि हत्तीच्या पायाला ना इथं आम्हाला गाईडनी सांगितलं सोन्याचं नेलपेंट लावलं जातं.
इस देश के सारे राजघर में भी है। एक्चुअली हमारा राष्ट्र लांछन जो है ना, अशोक स्तंभ में करने का शेर था। जब अंग्रेज लोगों ने भारत को आए थे ना, उसको गुलामी का संकेत बनाकर उसका मुंह बंद करवा कर रख दिए।
80 किलो सोन्याचं सिंहासन. प्रचंड मोठा हा असा ना पॅलेस आहे आणि खूप वेळ लागला आहे बघायला. जवळजवळ 4.5 एकरामध्ये हा पॅलेस आहे. किती व्हिडिओ मी तरी करणार. तर चला आता व्हिडिओचा मी एंड करणार आहे इथं. आणि खूप जास्त कमानी, भरपूर असे वेगवेगळे शोभेच्या वस्तू वगैरे सगळं बरंच काही बघायला मिळालं इथं. आता इथं
म्हैसूर पॅलेसमध्ये अशी वेगवेगळी आणि प्रचंड भली मोठी अशी दालनं पाहायला मिळतात आणि कमानी तर इतक्या सुंदर ना, एकापेक्षा एक कमानी पाहायला मिळतात. अगदी डोळ्याचं पारणं फिटण्यासारखा हा राजवाडा आहे. राजदरबारामध्ये जाण्यासाठीचं चांदीचं आहे हे मुख्य प्रवेशद्वार अशा पद्धतीचं. वरच्या मजल्यावरून खाली येण्यासाठीचा जिना असा आहे या पद्धतीचा. थोड्याशा अशा तिरक्या पायऱ्या आहेत आणि साईडला जे आहे हे कठडे आहेत ते सुद्धा चांदीचे आहेत. आवारामध्ये खूप मोठी अशी झाडी आहे.
म्हैसूरचा पॅलेस बघून झालाय आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी जाणार आहोत. आणि खूप छान असा पॅलेस होता. भरपूर अशा वस्तू पूर्वीच्या प्राचीन काळच्या राजा महाराजांच्या काळातल्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. पॅलेस अगदी 4.5 एकरमध्ये आहे. खूप आम्ही फिरून सगळा बघितला, गाईड घेतलेला, त्यामुळे भरपूर माहितीसुद्धा मिळाली. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आपला व्हिडिओ आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही नवीन असाल तर. आणि कमेंट जरूर करा व्हिडिओ कसे झालेत ते सांगायला. चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद.
आम्ही कराडच्या स्पेस सारथी टूर्सतर्फे सहलीला आलेलो आणि आजचा मेनू असा आहे, मिक्स व्हेज आहे, जिरा राईस, चपाती आणि कोशिंबीर. तर मेनू खूप छान वेगवेगळे असे आहेत आणि हा आजचा मेनू ताट तुम्हाला वाढल्यानंतर दिसेलच. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.